आंतरराष्ट्रीय बाजारात पॅनेलच्या किमती वाढल्यामुळे चालू कॅलेंडर वर्षाच्या पहिल्या सहामाहीत स्मार्ट टीव्हीच्या किमती वाढण्याची शक्यता काउंटरपॉईंटच्या आयओटी सेवेसंदर्भातील एका नवीनतम अहवालामध्ये व्यक्त करण्यात आली आहे. पॅनेलच्या वाढलेल्या किमतीचा भर स्मार्ट टीव्ही ब्रँड ग्राहकांवर टाकण्याची शक्यता असून त्यामुळे टीव्ही महागण्याची शक्यता अहवालामध्ये व्यक्त केली आहे. परंतु प्रीमियम मॉडेल्सची वाढती मागणी आणि ग्राहकांकडून लहान स्क्रीनऐवजी मोठ्या स्क्रीनला मिळत असलेली पसंती लक्षात घेता यावर्षी स्मार्ट टीव्हीच्या शिपमेंटमध्ये नऊ टक्क्यांनी वाढ होण्याचा अंदाजही अहवालामध्ये व्यक्त करण्यात आला आहे. ऑनलाईन मंचावर ग्राहकांचा विश्वास वाढत असल्याने ऑनलाईन खरेदीत वाढ होणार आहे. याचा परिणाम म्हणून ऑनलाईन मंचावरून प्रीमियम मॉडेल्स खरेदीला चालना मिळेल. प्रीमियम टीव्हीसाठी वाढती पसंती एकूण बाजाराची सरासरी विक्री किंमत वाढवेल. गेल्या वर्षात देशातील स्मार्ट टीव्ही शिपमेंटमध्ये सोळा टक्क्यांनी घट झाल्यामुळे पहिल्या सहामाहीत फटका बसला, असे काउंटरपॉईंट रिसर्च अहवालात म्हटले आहे. या वर्षात टीव्ही बाजारात ग्राहक प्रीमियम उपकरणे आणि मोठ्या स्क्रीनच्या स्मार्ट टीव्हीकडे वळत आहेत. त्यामुळे आता स्मार्ट टीव्ही प्रवेशाने वर्षभरातील एकूण टीव्ही शिपमेंटच्या त्र्याण्णव टक्के उच्च पातळी गाठली आहे आणि हा वाटा वाढत जाण्याचा अंदाज अहवालामध्ये व्यक्त करण्यात आला आहे. T C L, Hisense, Acer, Kodak, Thomson यासारख्या आघाडीच्या ब्रँड्सनी त्रेचाळीस इंच स्क्रीन आकाराच्या प्रकारांमध्ये आणि कमी किमतीत देऊ केलेल्या क्यू एल ई डी टीव्हीला ग्राहकांची पसंती मिळू लागली आहे. गेल्या वर्षात त्यामुळे या टीव्हीच्या शिपमेंटमध्ये दुप्पट वाढ झाली आहे, असे अहवालामध्ये म्हटले आहे. वरिष्ठ संशोधन विश्लेषक अंशिका जैन यांच्या म्हणण्यानुसार स्पोर्ट इव्हेंट्स, टीव्ही मालिका आणि चित्रपटांच्या स्ट्रीमिंगमुळे स्मार्ट टीव्ही लोकप्रिय होत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.